Nalasopara पूर्वेकडील आत्मवल्लभ इथे खड्ड्यात पाण्याचे पावसाचे पाणी साचलेले होते. त्याच खड्ड्यात पडून एका साठ वर्ष इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अब्दुल गनी असे ह्या मृतदेहाच्या व्यक्तीचं नाव आहे. तुळींज पोलिसांनी अग्निशमन दलाच्या जवानाच्या मदतीने मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. मुंबईच्या मालाड येथील या ठिकाणी राहणारे अब्दुल गनी हे आपल्या भावाकडे नालासोपारा साईनाथ नगरमध्ये राहण्यासाठी आले होते. मंगळवारी सकाळी अकरा वाजता ते घरातनं फेरफटका मारण्यासाठी बाहेर पडले होते. मात्र दिवसभरात ते घरी आल्या नसल्यामुळे घरच्या नागरिकांना त्यांचा शोध सुरू केला होता, मात्र ते सापडले नाही. बुधवारी दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास तुळींज पोलीस ठाण्याच्या मागील बाजू आत्मवल्लभ कॉम्प्लेक्स पुनर्विकास करण्यासाठी करण्यासाठी आले आहे. पावसाच्या पाण्याने भरलेल्या खड्ड्यात त्यांचा मृतदेह आढळून आला. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन मृतदेह ताब्यात घेऊन त्यांचा घरच्यांना माहिती दिली. तसेच मृतदेह पुढच्या तपासासाठी शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहे. तसेच तुळींज पोलिसांनी माहिती दिली आहे. Bureau report, news junction T V, Nalasopara.